Sung by Darshan Raval, Jonita Gandhi, Rochak Kohli. Composed by Rochak Kohli. Lyrics by
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. रुपेश दादा, अमर दादा, अनिल दादा, माझा आवाज येतोय का? अनिल दादा, आवाज येतोय का? सारखंच अडकलाय, कशात अडकलाय तोच कळत. अनिल दादा, माझा आवाज येतोय? आवाज येतोय का?
रुपेश दादा, स्वागत आहे लाईव्ह. जय शिवराय अनिल दादा. येतोय येतोय, आवाज येतोय.
ओके.
कार चालू आहे ना?
हा? कार चालू आहे, कार चालू आहे.
कार चालू आहे ना? अच्छा. अमर दादा पण जय भीम, जय भीम.
रुपेश दादा, अमर दादा, नमस्कार नमस्कार दादा.
लाईक डन, धन्यवाद. रावण दादा नमस्कार म्हणतात. अमर दादा जय शिवराय दादा, जय शिवराय. रावण दादा. ज्योत्स्नाताई कुठे आहेत? अमर दादा, अनिल भाऊ, पाऊस आहे का? हो रावण दादा, पाऊस चालूच आहे. जेवण झालं का म्हणतायत. <coughs> जेवण नाही झालं अजून. येतो आवाज ओके.
ब्रेक पडतं. माझं चेन.
पल्लवीताई साहेब नमस्कार म्हणतायत. अमर दादा, पल्लवीताई जय शिवराय म्हणतायत.
बिस्किट पण खाल्लं.
रावण दादा.
काय नाही त्याच्यात. पहिलं आपल्याला.
बोला, कमेंट करा.
पहिला पप्पा. अमरदादा नमस्कार, नमस्कार अमरदादा, अमरदादा नमस्कार.
गाडी थांबली आहे दादा. Okay okay.
भेटलं का?
अच्छा, दुसऱ्या मोबाईलवर दिसतोय का?
हा, दिसते का दिसते? काचेत दिसते काचेत.
काचेत दिसतंय. अच्छा.
हो नाही, खूप गार वारा ना, स्कार्फ हे झालेला.
रिफ्लेक्शन. मी पण स्वेटर घालून बसलो, एवढी थंडी आहे.
मग काय हो, लय थंडी आहे. हा बघा सूरज बिस्किट खाते बघा.
हा.
हम्म.
एकटा एकटा बिस्किट खातो का सूरज?
हा, लहान आहे ना.
हा, लहान आहे.
हो.
ओके.
रुपेश दादा जय शिवराय, जय शिवराय. झालं का?
गाडी कोण चालवतं?
दादा, ताई साहेब आहेत आहेत. हो, गाडी थांबली आहे दादा. गाडी थांबली आहे.
नमस्कार सूरज दादा. सूरज दादा नमस्कार म्हणतात तुम्हाला अमर दादा.
अमर दादा नमस्कार बोलतोय सूरज तुला. तुला दादा हे करतायत.
शीतलताई आलेले आहे. नमस्कार शीतलताई, स्वागत आहे लाईव्हवर.
हम्म.
झालं का जेवण?
बोला शीतल.
अमर दादा, शीतलताई, रुपेश दादा. शीतलताई नमस्कार म्हणतात अमर दादा. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. वाचा, तुम्ही पण कमेंट वाचा. प्रियंका ताई जय भीम, स्वागत आहे लाईव्हवर.
अमरदादाने सपोर्टिंग कमेंट केला, शीतलताई सपोर्टिंग कमेंट, अमरदादा सपोर्टिंग कमेंट, शीतलताई सपोर्टिंग कमेंट आणि शीतलताई सपोर्टिंग कमेंट, अमरदादा, प्रियंकाताई साहेब जय भीम बोलतायत दादा आणि अमरदादा सपोर्टिंग कमेंट.
धन्यवाद धन्यवाद सर्वांची सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. जेवण झालं का ताई तुमचं?
तर आता काय नाश्ता केला आम्ही लोकांनी, गरम गरम वडे खाल्ले. आता घरी जाऊन जेवायचं.
अच्छा. एक तास लागेल का अजून?
आता एक तासात एक तास लागेल ना आपल्याला रे?
ओके.
हम्म. अमर दादा, प्रियंकाताई जय भीम बोलतायत.
अमर दादा जय भीम. वैशाली ताई कुठे आहेत? वैशाली ताई आले नाही अजून.
हा, आल्या आल्या, लताताई आल्या.
<laughs> अण्णा दादांना जास्त थंडी वाजत होते. हो ना, खूप थंडी पडली आहे. एकदम कुडकुडायला आहे.
नाही.
लताताई स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार. झालं का जेवण? लाईक केलाय, धन्यवाद. पल्लवी ताई साहेब, फक्त फक्त नाश्ता केला का म्हणतात अमर दादा.
हो, अहो दादा प्रवासात आहे ना, प्रवासात आहे म्हणून नाश्ता करावा लागला.
धन्यवाद. पल्लवी ताई नमस्कार म्हणतात लताताई.
लताताई नमस्कार. धन्यवाद लताताई, धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह वरती.
बघा, वैशाली ताईंचं नाव काढलं आणि वैशाली ताई आल्या. लाईक डन दादा.
वैशालीताई आल्या.
वैशाली ताई स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण? अण्णा दादा नमस्कार. नमस्कार लताताई, वैशाली ताई, जेवण झालं का?
लाईक डन, धन्यवाद प्रियंका ताई. आले आपले डॉन दादा. वैशाली ताई साहेब नमस्कार माझा अमर दादा. नमस्कार दादा, नमस्कार. शीतल ताई बोला. चपात्या करत आहे, ऑन आहे. Okay okay. Mobile भाजू नका चपाती म्हणून. <laughs> तव्यावर चपाती म्हणून मोबाईल ठेवू नका फक्त लता ताई.
आणि अनिल दादा, तुम्हीच कमेंट वाचा, कारण की माझी गाडी हे होते ना, अपडाऊन होते, तर कमेंट प्रॉपर वाचता नाही येणार.
चालेल, कॅमेरा बंद केला तरी चालेल, काय हरकत नाही. कॅमेरा बंद करा हवं तर.
नाही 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 नाही, ऐकते मी, तुम्ही फक्त कमेंट वाचा.
हम्म.
मी बोलते.
हो हो, चालतं. अहो ताई, असं काही नसतं, परत घरी जाऊन बनवणार म्हणजे म्हटलं थोडी लाईव्ह घेऊया. 10 वाजता. आरती ताई लाईव्हला.
आता आलं की.
सपोर्ट करा सर्वांनी.
हम्म. वैशालीताई कुठे आहेत? वैशालीताई, वैशालीताई.
आहेत हो ना, मोबाईल वाजत आहेत. शीतल ताई नमस्कार म्हणताय, शेतकरी ताई, वैशाली ताई, आरती ताई नमस्कार म्हणतात, वैशाली ताई, वैशाली ताई नमस्कार म्हणतात, शीतल ताई, वैशाली ताई नमस्कार म्हणतात, शीतल म्हणतात, आरती ताई.
बघ अडकला.
जाते माझ्या मध्ये मध्ये, सॉरी. डॉन दादा नमस्कार. आरती ताई तुम्हाला ब्लू दिलेला आहे. लता ताई म्हणतात, आरती नमस्कार दादा, नमस्कार. जेवण झाले का हो दादा? झालं. सर्वांना नमस्कार म्हणतात आरती ताई. सगळ्यांचे जेवण झाले का म्हणतात. वैशाली ताई, तुम्ही मोबाईल नका बाजू, परत मिळणार. वैशाली ताई म्हणतात जळगाव जिल्ह्यातून आहे ताई मी. वैशाली ताई म्हणतात.
वैशालीताई साहेब तुम्ही नाही ना दिली म्हणतायत अमर दादा. मला कुठे दिली डाळबट्टी? एकटे एकटेच खात, दिली नाही डाळबट्टी. आरतीताई तुम्ही कुठून आहेत? वैशालीताई म्हणतात हा बोला. पल्लवीताई काय म्हणत आहेत? आरतीताई त्यांना पाठवले आहे दादा, येणार हळूहळू. ते येणार, ते पार्सल मध्येच गायब होणार, ते खाऊन टाकणार.
काही नाही वैशालीताई, आज संध्याकाळी माझा म्हणजे गाडीचा प्रॉब्लेम झालेला ना, मग आता मी अशीच बसून होते. मग मी लाईव्ह चालू केली 4:30 वाजता आणि स्टार्ट केल्यानंतर ही चेतन गवाटे आहे ना जे, ते आले. आधी हाय केलं, त्यानंतर त्यांनी खूप वाईट कमेंट केली. तर तुम्ही प्लीज वैशालीताई त्याला हे करून टाका. मला वाटतं तो माणूस खराब आहे.
इकडे पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे म्हणतात वैशालीताई. आम्ही बीडकर आहेत पण राहायला मुंबईत असतो.
सर्व सर्व ताईंना सांगून ठेवते मी, सर्व ताईंना, की चेतन गवाटे नावाची जर आयडी आली तर त्याला ब्लॉक करा पटकन. जरी तो सीसीवरती असेल आणि ऐकत असेल तरी काही फरक नाही पडत.
आवाज येत नाही म्हणतायत वैशालीताई.
वैशालीताई, चेतन गवंडे नावाची जी आयडी आहे त्या आयडीला तुम्ही ब्लॉक करून टाका, कारण की तो माणूस खराब आहे. त्याने खराब कमेंट केली. आज 4:30 वाजता तो माझ्या लाईव्हला आला आणि तेव्हा त्याने येऊन खराब कमेंट करून गेला.
प्रॉब्लेम आहे. ऐकायला आलं का आता? गेले का सगळे? हो, सगळे गायब झाले. दिले अभिमान वाटावा आत्मा फुले. व्हिडिओ आई म्हणे लेकर.
हो हो.
ताई म्हणताय नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. उषाताई उषाताई लेट झाल्या अजून.
तुम्हाला गिफ्ट मी आले ना. हो, स्वागत आहे ताई. झालं का जेवण? बोल. दिवशी नमस्कार केला नाही त्यांनी. हा, आजच आजच ओळख झाली ना पहिल्या दिवशी, म्हणजे आज नाही, मी त्याच्या आयडी पण नव्हतो ओळखत. खूप छान आला आहे वैशाली ताई फूस. आरती ताई म्हणतायत. उषाताई आणि विजय. वैशाली ताई, तुम्हाला श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? मला तेव्हाच कळलं हा कसा आहे, पण काय नाही करता येत ना ताई. अच्छा, काय हरकत नाही. लाईक डन आरती ताई म्हणतायत. उषाताई श्री स्वामी.
अनिल दादा, उषाताईंना पण सांगा, उषाताईंना पण सांगा.
तुम्ही
उषाताई लेट.
त्यांचा भाचा आहे ताई. त्या दिवशी मी विचारलं त्यांना, ते म्हणत होते आत्या आहे त्याची. कोणत्या? दादा नमस्कार म्हणतात उषाताई. मी ताईला विचारणार आहे आणि ब्लॉक करून टाकणार आहे दादा. झालं झालं, ब्लॉक झालं. शेतकरी ताई. विजय दादा नमस्ते म्हणतात उषाताई. ताई कॉपी. विजय दादा काय म्हणतायत? स्वामी समर्थ. विजय वैशाली ताई नमस्ते म्हणतात उषाताई. ओके उषाताई, तुला पण. ताई नमस्ते म्हणतात उषाताई. नाही दादा, मी आहे, आवाज खूप येत आहे. Okay okay okay. करा.
आवाज खूप अडकतोय तुमचा आवाज. बोला की सर्वांचे जेवण झाली? आमचे सर्वांचे सर्व खूप छान. जेवण झालं का सर्वांचे? शेतकरी दादा, सॉरी, वैशाली ताई हो का उषाताई?
सुखसुखाट आहे पण गाडी.